रवळीत काय तांदूळ धुवून घ्यायचे. जय शिवराय मित्र हो, मी hrishabh संदीप todankar आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. सध्या लगीन सराई खूप जोरात सुरू आहे कोकणात आणि आज माझ्या भावाचं म्हणजेच प्रणील तोडणकर यांचं लग्न आहे आणि त्यासाठी लग्न आहे. मग आता लग्न मंडपात आम्ही जातोय, तर कशा प्रकारे हे रीतिरिवाज वगैरे असतील, काय काय त्या ठिकाणी तयारी कशा प्रकारे सुरू असते, तर आजच्या या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. गावातील लग्न एक तुम्हाला या अगोदर संकेतचं लग्न दाखवलं होतं मामाकडचं, तर आज आपल्या गावखडी गावातील लग्न मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यासाठी इथे आता हे बघा पंकज आणि सिद्धू आणि मी असे आम्ही तिघेजण जातोय आता लग्न मंडपात. आणि हे बघा आता देव जेवणाची सर्व तयारी सुरू आहे. इथे आहेत आमचे नवरदेव दादाश्री.
अरे
आज एक आनंदाचा दिवस आणि नवीन इनिंगला सुरुवात करतोयस, तर खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी तुला.
होय होय होय. धन्यवाद धन्यवाद, thank you thank you.
<laughs> झाले आता हळद लावून झाली सकाळची?
हळद हा आता झालं.
ओके, आता काय देव जेवण.
आता रेक रेक काहीतरी म्हणतात ते. आता ते आंघोळ घालतील वाटतं कदाचित.
ओके ओके, आंघोळ नाही झाले ना अजून?
आंघोळ नाही वाटतं झाले.
ओके ओके, आणि त्यात <laughs> आंघोळ नाही वाटतं झाले अजून.
नाही वाटत. नेम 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 घालव. हा, नेम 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 घालवतील.
अच्छा, नेम नाही घालवलेलं आहे. सो मित्र आता आहेत ना थोडा वेळ तुमका अजून काय काय रीतिरिवाज आहे तिकडचे तर ते बघूक मिळतील. आणि तसंच या ठिकाणी आहेत आपले स्वप्नील गुरव. स्वप्नीलचं पण हल्लीच लग्न झालेलं आहे.
हल्ली हल्ली झालाय या वहिनी साहेब इथे.
अच्छा, आणि या आहेत वहिनी साहेब. अभिनंदन स्वप्नील, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. अभिनंदन वहिनी.
Thank you, thank you.
<laughs>
हे आपले hrishabh todankar.
नमस्कार मित्र. हे बघा, ह्या पण आमच्या इकडच्या मुली आहेत, त्यांनी पण हे बघा मेहंदी काढलेली आहे. ही बघा, ही भुवनेश भुवनेश मुलगी. हे मुलींचे मुली काढतात, ए मेहंदी मुली काढतात हातावरती. आणि हे बघा छान आहे ग, कोणी काढली? आत्तू ने. ओके, आपण ह्या ताट कसला आहे?
मांडवच आहे.
मांडवाचा. अच्छा, तर असा सुपात ठेवू लागतं काय? आणि ही कोयती कशा?
ते ते त्या पद्धत आहे ती.
होय काय मित्र, हे बघा हे ताट आहे ना, हे मांडवाचं ताट आहे आणि त्यामध्ये असे अशी सर्व आहेत ना डिश, सर्व अशाच प्रकारे इथे आता पदार्थ लावणार. आणि ही कोयती पण ठेवतात त्याच्यामध्ये.
हे भाजी ना भाजी.
आता आहेत ना मित्र, आपण आलेलो आहोत विहिरीवरती. या ठिकाणी आता आते काय करतात?
आता हे विहिरीवर विडा नारळ ठेव.
ओके,
हा लग्नाचं आमंत्रण महापुरुषाला.
आमंत्रण. अच्छा अच्छा. तर मित्र आता आहेत ना विहिरीवरच्या महापुरुषाला आमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी हे बघा सर्व महिला आलेल्या आहेत आपल्या घरातील.
बघा.
रवळीत काय तांदूळ धुवून घ्यायचे?
हा हा हे उलगवणीला लावा घालायचे.
अच्छा, उलगवणीसाठी काय?
हा हा उलगवणीसाठी चिमट म्हणतात त्याला.
ओके ओके. चिमटा, चिमट.
हा चिमट चिमट. हा <laughs> हा हा बर.
ओके.
बोले गोड गिरा विभीषणवरा रामा पुढे साजिरा. आदि नित्यकरा विरोध विसरा संग्राम तो आवरा. शिष्टाई सबरा चतुर चतुरा कोणी नसे सुंदरा. वालीच्या कुमरा तुम्ही प्रभुवरा दाढी सुवर्णपुरा जानकी जीवन जय जय राम.
रामाची जनता तथा यम पिता हे दोघे बंधू कसे. सूर्याची बघणे यमाशी जननी हे नाते ऐसे कसे. सूर्याचा पुतण्या यमाशी म्हणतो मी बाप तू जा कसा. बोले विठ्ठला पदार्थ उमगा शमाईचा वायदारा.
महादेव.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा परावा. उभे शिवको गुणवंता अनंता, रघुनायका माझ देशाचा.
नेत्री दोन रे प्रकाश बदले.
तर मित्र हो, आता आहेत ना सर्व विधी वगैरे होतील होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आता आम्ही इथे गाडी सजवतोय नवरदेवाची.
ब फायनल ना नंतर हलणार ना.
आणि हे आता चीप प्रणील आणि शुभविवाहाची चौका गौरी, तर यांचं हे नाव इथे आता आम्ही गाडीवरती लावतोय.
चल परमनंट झाला.
ओके, नाव लावून झालेलं आहे आणि आता गाडी सजवायची आहे थोडक्यात.
चोर चल आंघोळ करायची आहे.
शे आंघोळ नाही गेला अजून? बच्चू शेठ
निघता निघता पाडा करायची मस्त.
झाली तुझी आंघोळ? मी मला पाच वाजता उठून आंघोळ केलंय, पाणी भरलंय, नाही पाणी भरलंय, आंघोळ केलंय, त्याच्यानंतर मग देवपूजा सहसा सर्व करून घरातना घरातनं सात वाजता बाहेर पडलोय.
मी काय केलं होतं? कालच केलं. हे तू काय करतायस?
चला काय करता म्हणजे?
हा तुम्ही ना
नाही ते लादी घालायची फक्त आपल्या तर घराजवळ हम्म घालतोय.
आमच्याकडे बघाल उरली तर
तर मित्र या ठिकाणी आता आमचे नवरदेव बाहेर पडलेले आहेत. अशा ते मस्त दिसत आहेत. आणि हे बघा, चला पुढे वा येतो पाटणा.
हा हो या या.
तर ही नवरदेवाची गाडी आहे. टोकणं पण मस्त.
सगळ्यांका सगळ्यांका वाटणं घेऊन ये आहेत बघ.
होय होय होय, टोकण्यात पण बघूया पोरगी.
हा होय.
<laughs> चला होय होय, चला. तर पहिली गाडी बाहेर पडलेली आहे. आता हळूहळू सर्व वाडीतले बाकीचे बाहेर पडतील. ए माडबन कर तू नाही आता. चला हे बघा, पियूताई पण आमची बाहेर पडले. माडबन माडबन मधनं आली आहे लग्नासाठी. पहिली गाडी गेलेली आहे पुढे आणि इकडे पुढचे भावी नवरदेव या ठिकाणी साईराज, साईचा पण बघूया आता लवकर. आणि माझ्या मातोश्री पण आलेले आहेत. चला चला, चावी काय आहे. मस्त दिसतंयस आई आज, छान दिसतंयस.
हं. तू पण छान दिसताय.
अरे thank you thank you. होय हो, माडबन, जैतापूर, कोंबे इकडची माणसं आहे सगळे आज. तर मित्र हो, आता आम्ही पोचलोय ते म्हणजे पावसमध्ये स्वरूप मंगल कार्यालय हॉलमध्ये. या ठिकाणी हे आज लग्न आहे आणि आपले फंटर लोक पण या ठिकाणी आलेले सर्व. आज आमचा पोशाख बघा सर्वांचा साधारण एकसारखाच आहे. ओके चला जाऊया.
तुझं पण दाखव, तुझं दाखवलं.
माझं दाखवलं दिसतं इकडनं. आणि मुलीकडचे पण माणसं वगैरे आलेले आहेत. सो चला आता आपण जाऊया हॉलमध्ये.
चला फुल राहू देत, अक्षता घेऊया आणि ओके. आणि आता या ठिकाणी आमच्या नवरदेवांचं फोटोशूट सुरू आहे. दादा पोशाख एक नंबर आहे रे, आणि आडच वाटताय, दिस मस्त दिसताय, भारी भारी, पंचवीस वर्षात वाटताय.
धन्यवाद. महाराष्ट्रीयन लुक.
<laughs>
सांगू नको वय काय आहे तर.
हा नाही नाही नाही.
वय काय आहे तर सांगू नको.
<laughs> आणि आपले नेहमीप्रमाणे फोटोग्राफर अक्षय तोंडवलकर या ठिकाणी आहे. तर मित्र हो, आता आहेत ना लग्न कार्य पूर्ण झालेलं आहे, म्हणजे बहुतेक विधी. बाकी त्या ठिकाणी थोडेफार आता प्रेझेंट वगैरे देण्यासाठी लाईन लागलेली आहे. तर भाऊ कसं आलो कार्यक्रम?
कार्यक्रम व्यवस्थित झालेला आहे. लग्न आता एका मुला झालं. आता हे जे शिल्लक दिसत आहेत इथून हे सर्व वेटिंग लिस्टवर आहे, हे सर्व आहेत, कळलं ना?
<laughs> हे बघा मित्र, आमच्या इकडे आता किती आहेत ते. <laughs> येता झालाय, हात वर करता <laughs>
ते हे हात वर करा, हे झालेलं आहे, तो झालेलं आहे. बाकी सर्व आहे, ते आता त्यांचा पण लवकरात लवकर करून करायचा आमचा विचार आहे.
करून टाकूया.
परत नाही करायची.
<laughs> भाऊच्या सासरवाडी बघणार आम्ही कोण पोरगी आहे काय.
चालेल, असली तर देणार नक्की.
हा हा हे बघा किती आहेत पोरगी आमच्याकडे आता वाडीत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, मी बारा, आणि अजून अजून आहे <laughs> नाही नाही माका वेळ आहे.
हा हा एक नंबर आहे पहिला ह्यांच्यात.
अजून भरपूर जण आहेत, सर्वजण आहेत ना वेगवेगळ्या ठिकाणी काही ना काही काम करतायत आणि बाहेर पण गेले आहेत. सो आता आम्ही रात्री जाणार ते म्हणजे वरातीक, वरात गाजवायची आता. आणि आमचे केते काका पण आलेले आहेत बदलापूर वरना खास. की जाणार केव्हा?
वरात झाल्यावर शक्यतो.
वरात झाल्यावर म्हणजे आज सकाळी आले आणि आजच जाणार?
काल आलंय मी सकाळी आलो.
काल सकाळी आलाय?
मग
अरे सॉरी सॉरी, आपण केळ बांधलाव ना. <laughs> आता आहेत ना मित्र हो, आम्ही तुम्हाला रुखवात दाखवतो या ठिकाणी काय काय आहे ते. ही आहे बर्फी,
बर्फी आहे?
बघ बघ जरा, मग काय आहे बघ जरा, चव घेऊन बघ.
बर्फी नाही, बर्फी नाही, प्लास्टिकचे आहे वाटतं.
आईला गोड दिसत आहे,
नाही नाही प्लास्टिकचे आहे.
चांगली आहे, बघूया गोड आहे.
हम्म कडक.
हम्म एक नंबर आहे.
हे पण प्लास्टिकचे वाटतं.
ए बहिणी काव नाही आहे. अरे खरे आहेत <laughs> तुला नको.
नाही प्लास्टिकचे वाटतं.
अरे हा मस्त आहे.
तिचं काय?
हा तर मित्र आता थोड्याच वेळात वरातीला सुरुवात होईल. या ठिकाणी डीजे पण आलेला आहे, गण्या ड्रायव्हिंग करताय.
सासूबाई माझ्या भरपूर आहेत हौशी, सासूबाई माझ्या भरपूर आहेत हौशी, प्रणयरावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी.
आमची सर्वांची श्रद्धा आहे श्रीदेव रामेश्वरावरती. आमची सर्वांची श्रद्धा आहे श्रीदेव रामेश्वरावरती. प्रणील माझे शंकर आणि गौरी माझी पार्वती.
अरे वा, टाळ्या. तर मित्र आता गृहप्रवेश झालेलो आहे आणि या ठिकाणी ही मंडळी बघा आता कधी एकदा जेवक वाढतायत त्या बघताय, जेवायची वाट बघताय ती सगळी. तर मित्र ह्यो आजचा ह्यो ब्लॉग कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.